नमस्कार माझ्या सर्व भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सी टी ई टीचं नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे. शेवटची डेट आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि परीक्षा ही एक डिसेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे. विद्यार्थ्यांच्या मनातील महत्त्वाची शंका म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण पी डी एफमध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली आहे, पण जो मुद्दा तुम्हाला बहुधा सांगितला जात नाही तो म्हणजे तुम्हाला ही संपूर्ण पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन करतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, सगळ्यांनी जॉईन करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लँग्वेज, की लँग्वेज कोणती निवडायची. तर सर्वांना मी विनंती करतो की ज्या लँग्वेज तुम्हाला परफेक्ट वाटत आहेत, हिंदी, इंग्रजी, मराठी या साधारणतः आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातले विद्यार्थी त्या लँग्वेज घेतात. मी शक्यतो तुम्हाला सजेस्ट करेल जी या तीनमध्ये ज्या तुम्हाला बेस्ट वाटतात कोणत्याही दोन लँग्वेज तुम्ही घेऊ शकता. असं नाही की इंग्रजीच घ्यायचे. जर तुम्हाला वाटते माझी बेस्ट मराठी आहे, मराठी घ्या. हिंदी असेल तर हिंदी घ्या. कारण की बऱ्याचदा काय होतं, इंग्रजी जर बऱ्याच जणांना येत नसेल आणि पॅसेजमध्ये लवकर तुम्हाला उत्तर भेटली नाही किंवा काही शब्द जमले नाही तर आपले मार्क्स इंग्रजीचे जातात. तर अशा केसमध्ये तुम्ही हिंदीला मार्क्स मिळून त्या ठिकाणी क्वालिफाय होऊ शकता. ओके, बाकीचे तीन विषय तर सेम आहेत. जे सर्वांना माहीत असेल, एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर सायन्स, मॅथ्स आणि दुसरा सांगायचं म्हटलं तर आपला पेडॅगॉगीचा जो विषय आहे तो, ओके, मानसशास्त्र. तर हे तीन आणि हे दोन लँग्वेज निवडायचे आहेत. किंवा तुम्हाला वाटलं सोशल सायन्स आहे आणि या दोन लँग्वेज आहेत. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही लँग्वेज निवडताना चूक करू नका. तुमचा क्रम जो तुम्हाला बेस्ट वाटतोय तो ठेवा. तर सर्वांना ऑल the best.